नमस्कार मंडळी, आज मी दुधी भोपळ्याचे भरीत करणार आहे. त्याच त्याच प्रकारची भाजी खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल तर आज आपण दुधी भोपळ्याचं भरीत करू. ते करण्यासाठी मी एक छान भोपळा घेतला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली. आता तो बारीक कट करून घेत आहे. बारीक कट झाल्यावर मी त्याच्यात टाकण्यासाठी दोन टोमॅटो, दोन कांदे हे सुद्धा बारीक कट करून घेतले आहेत. आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या कुटून घेतल्या आहे. ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, मोहरी टाकून घेतली, मोहरी तडतडली. आता कट केलेला लसूण टाकून घेतला. कलर बदलेपर्यंत त्याला परतून घेतला. आता कांदे टाकून घेते. कांदे परतून झाले, आता त्याच्यात टोमॅटो टाकून घेते. टोमॅटोही छान परतून झाला. आता याच्यात मी कस्तुरी मेथी टाकणार आहे थोडी, ती पण तेलातच टाकून परतून घेते. आता भोपळा कट केलेला टाकून घेते. दोन तीन मिनटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं परतून झालं आहे. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी मी लाल चटणी, हळद आणि गरम मसाला हे टाकून घेणार आहे. हे टाकून दोन मिनटापर्यंत चांगलं परतून घेते. नंतर मी याच्यात मीठ टाकून घेते. मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. आता आपण दुधी भोपळ्याला पाणी सुटतं म्हणून आपण याच्यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आता हे मीठ टाकूनसुद्धा परतून घेतलं आहे. आता आपण याचे कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि चार शिट्ट्या करून घेणार आहोत. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. चार शिट्ट्या झाल्या आहेत. कुकर आता पाहू शकता आपली भाजीला किती पाणी सुटले. आता आपण हे सर्व पाणी आटवून घेणार आहोत. तीन चार मिनटापर्यंत मी गॅस चालू ठेवून हे पाणी आटवून घेतलं आहे आणि चमचाने मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व घोटून घ्यायचं आहे.
तर याच पद्धतीने आपण सर्व घोटून घेतलं आणि आपलं दुधी भोपळ्याचं भरीत तयार झालं आहे. गरम गरम फुलके आणि त्याच्याबरोबर आपण दुधी भोपळ्याचे भरीत अप्रतिम चवीला लागतं. तर अशा प्रकारे तुम्हीही करून पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.